एकनाथ खडसे <coughs> सभापती महोदय जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एमपीएससी परीक्षा घेतल्या जाहिरात काढली विविध आपण ती जाहिरात काढली डिसेंबर चोवीस मध्ये पूर्वपरीक्षा झाली जा जानेवारी मध्ये जानेवारी एक ला म्हणजे त्या सुमारास दोन हजार चोवीस ला तुम्ही जे जा जाहिरात काढली त्याच्या जा परीक्षा झाल्या पूर्वपरीक्षा त्या डिसेंबरमध्ये झाल्या तुम्ही याच्यामध्ये म्हटलं की कोणती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही पण उत्तरात म्हटलं उत्तरामध्ये म्हटलं आहे की दोन हजार बारा वीस बारा चोवीस पर्यंत पदभार जाहिराती नव्यानं प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे त्या जाहिरातीच्या निवड प्रक्रियेचा जा कोणताही टप्पा पार पडलेला नाही असं आपण याच्यामध्ये म्हटलं पण याच्यामध्ये पूर्वपरीक्षा झालेली आहे डिसेंबरमध्ये हा माझा प्रश्न असा आहे की जानेवारीत जी जाहिरात काढली त्याच्या पूर्वपरीक्षा डिसेंबरमध्ये झाल्या डिसेंबरमध्ये झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सुधारित जाहिरात काढण्यात आली सुधारित जाहिरात काढून डीवाय एस पीच्या वीस जागा नव्याने ॲड करण्यात आल्या ह्याच्यामध्ये वीस जागा डीवाय पीच्या नव्यानं ॲड करण्यात आलं आता पूर्वी जी परीक्षा घेतलेली होती आपण त्याच्यामध्ये छाती किंवा उंची अशा स्वरूपाचा उल्लेख नव्हता कारण डीवायस पीचा परीक्षाच नव्हत्या आता आपण डीवायस पीच्या नव्यानं वेस्ट त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर जे पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत पूर्वीचे त्यांच्या याच्यामध्ये छाती किंवा उंचीचा उल्लेख नसल्यामुळे कदाचित नाकारले जातील म्हणून आता मुख्य परीक्षा आहे तीन एप्रिलला त्या मुख्य परीक्षेच्या आधी या ज्या पूर्वपरीक्षा पास झालेल्या आहे त्या पास ले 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 ना या संदर्भातला ऑप्शन खुला केला पाहिजे की त्यांनी छाती आणि उंची त्या ठिकाणी लिहून त्यांना तीन एप्रिलला बसवता आला पाहिजे त्यासाठी जी लिंक आहे त्यासाठी आपल्याला लिंकवर छाती व उंची भरण्यासाठी एडी एडिटचा ऑप्शन देण्यात यावा दे असा माझा एक प्रश्न आहे की तुम्ही तो देणार आहात का कारण काय आहे की ते पूर्वपरीक्षा पास झालेल्याच आहे त्याच्यानंतर डिव्हाइस तर तुम्ही ऍड केलेलं आहे त्यांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये त्यामुळे त्यांना आत्ता तरी तीन तारखेला जे मुख्य परीक्षा आहे त्याच्यामध्ये एडिटचा ऑप्शन करून लिंक ओपन केली तर त्यांना छाती आणि उंची भरता येईल